गेल्या 20 वर्षांमध्ये असे पदार्थ आपल्या शरीरात जायला लागले की जे आपण कधीच खाल्लेले नाहीत, आपल्या पूर्वजांनी कधीच खाल्लेले नाहीत. त्यातला एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे नूडल्स. हे जे पॅक्ड नूडल्स आहेत ते तुम्हाला माहितीच आहे. आजकाल त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावर चर्चा पण होतात की त्याच्यामध्ये 'आजिनोमोटो' नावाचा एक 'टेस्ट एन्हान्सर' म्हणजे चव वाढवणारा पदार्थ घातलेला असतो. ती चव वाढत नसते, खरं तर ते बेचव पदार्थाला चविष्ट आहे अशा प्रकारचा भ्रम मेंदूमध्ये तयार करणारा तो पदार्थ आहे. त्यामुळे नूडल्स तुम्ही टाळलेच पाहिजेत. दुसरा पदार्थ आहे चीज. जगभरात जे चीज खाल्लं जातं ते जनरली होममेड किंवा वेगवेगळ्या प्रकारांचं चीज असतं. आपल्याकडे मात्र एकाच किंवा दोनच प्रकारचं चीज आणि ते इंडस्ट्रियल पद्धतीने तयार केलेलं, ते मोठ्या प्रमाणावरती कोलेस्टेरॉल वाढवणारे आणि खारट म्हणजे मीठ असलेलं सोडियमयुक्त अशा प्रकारचं चीज घातलं जातं. आपल्याकडे हल्ली लहान मुलं तर अगदी थालपीठासारख्या अत्यंत चविष्ट आणि घरगुती पदार्थावर सुद्धा चीज घालून खातात. त्यामुळे ती मूळ चव तर मास्क होतेच, त्याचं चीजच्या चवीमुळेच सगळे पदार्थ खाल्ले जातात. आणि दुर्दैवाने आया किंवा घरातली मंडळीसुद्धा चीज खाण्याच्या संदर्भामध्ये फारसे जागरूक नसतात. तिसरं म्हणजे बटर. बटरमध्ये सुद्धा इंडस्ट्रियल बटर, त्याच्यामध्ये पण फार खारट पदार्थ वापरले जातात आणि त्याच्यामुळे कोलेस्टेरॉल आणि सोडियमच्या अतिरिक्त मात्रेमुळे होणारे दुष्परिणाम होऊ शकतात. क्वचित तुम्ही खाऊ शकता, परंतु रेग्युलर पद्धतीने हे खाऊ नये. पुढचं म्हणजे ब्रेड, टोस्ट, खारी किंवा इतर जे बेकरीचे बिस्किटं, हे जे बेकरीचे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये डालडा, मैदा, साखर असे अनेक अनारोग्यकारक पदार्थ घातलेले असतात. त्या ब्रेडमध्ये व्हीटचा जो ब्रेड मिळतो त्याच्यात सुद्धा व्हीट किती आहे तुम्ही लेबलवर वाचू शकता, उरलेला सगळा मैदाच आहे. त्यामुळे ब्रेड हाही पदार्थ तितकासा आरोग्यकारक नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटो सॉस किंवा टोमॅटो केचप, याच्यावरती माहिती घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. नमस्कार.